चला आज बनवूया एकदम मोकळी आणि झटपट अशी हेल्दी खिचडी. तर इथे मी एक वाटी तांदूळ घेतले. तांदूळ हे आपण कोलम घेतले, तुम्ही कुठलेही घ्या. त्यानंतर एक वाटी इथे डाळ घेतली. तर डाळ मी इथे मसूर आणि मुगाची घेतली, तुम्ही तुमच्या आवडीची घेऊ शकता. या तर फक्त मुगाची, या तर फक्त मसूरची, या तर तुमच्या आवडीची कुठलीही डाळ घ्या, याच्यामध्ये चालेल. आणि तांदूळ पण आपण जेवढे तांदूळ घेतले तेवढेच आपल्याला डाळ घेऊन स्वच्छ धुवून घ्यायचे. त्यानंतर आपण इकडे कुकर मांडलाय, कुकरमध्ये दोन चम्मच तेल टाकायचे. तेल गरम झालं की दोन तीन लसणाच्या पाकळ्या मी अशा कट करून घेतल्यात बघा, ते टाकायचे. त्यानंतर आपण एक चम्मच इथे मोहरी टाकली आणि आपल्याला छान तडतडून द्यायची मोहरीला. एक मिनिटापर्यंत छान परतून घेऊया. त्यानंतर याच्यामध्ये आपण एक चम्मच जिरे टाकलेत. गॅसची फ्लेम थोडीशी फास्ट ठेवली मी. त्यानंतर आपण टाकूया कढीपत्ता. एक कांदा चिरून घेतलाय बारीक, तो टाकायचा आहे. तर आपण ही खिचडी बनली आहे दोन माणसाला भरपूर होईल, दोन माणसाच्या प्रमाणात बनवलेली आपण. आता कांदा आपण गुलाबी रंगावर थोडासा फ्राय करून घेऊया. त्याच्यानंतर आपण याच्यामध्ये हिंग टाकले. हिंग खिचडीमध्ये जरूर टाका. एक टम कांदा दोन तीन मिनटं परतून घेतला की एक टमाटर बारीक चिरून घेतलेला आहे ते पण टाकायचं आहे. आणि टमाटर आपल्याला दोन मिनटासाठी व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये आपण आपलं तिखट टाकले घरगुती, तुम्हाला जेवढं तिखट आवडतं त्या हिशोबाने टाका. एक चमच हळद आणि याच्यात आताच मीठ टाकायचं आपल्याला चवीप्रमाणे, जे आपल्याला मीठ टाकायचं आहे आधी नंतर ते आताच मीठ टाकायचं आपल्याला. म्हणजे कांदा टमाट्यामध्ये व्यवस्थित मिक्स झालं ना तर खिचडीला चव खूप छान येते. सगळ्या मसाल्यामध्ये व्यवस्थित मिक्स होतं. आणि परतून घ्यायचं एक दोन मिनटं हे सगळे टमाटर कांदा. त्यानंतर बघा इथे मी एक बटाटा घेतला, मोठ्या साईजचा होता, त्याचा मी कट करून घेतलाय. बटाटा हा ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर टाका, या तर तुम्ही स्किप करू शकता. या तर तुम्ही भाज्या पण टाकू शकता याच्यामध्ये, मुलांसाठी अजून हेल्दी होते ही खिचडी. ते एक मिनिट आपण बटाटा परतून घेऊया. त्यानंतर आपण बघा इथे तांदूळ आणि डाळ धुवून घेतलेली, दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतली. आता तांदूळ डाळ टाकूया आपण याच्यामध्ये, एक वेळा व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता याच्यामध्ये आपण कोथिंबीर टाकूया आणि जेवढं आपण डाळ आणि तांदूळचं मेजरमेंट घेतलं त्याच्या दप दुप्पट आपल्याला पाणी घालायचे.
आता एकदा व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया आणि याला आपल्याला झाकण लावायचं आहे. तर झाकण लावून आपण याच्या दोन शिट्ट्या करून घेऊया फास्ट गॅसवर. तर दोन शिट्ट्या झाल्यात, कुकर पूर्णपणे थंड झालाय बघा. आता मी खोलते कुकर. एकदम मस्त आणि हेल्दी अशी आपली ही डाळ खिचडी बघा झटपट अशी तयार झाली. तर गॅस बंद केलेला आहे, व्यवस्थित थंड झालेली आहे. तर गरमागरम तुम्ही सर्व करू शकता. तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. बटाटा पण एकदम गाळ झाला याच्यामध्ये. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.